शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
बिबट्याच्या हल्ल्यात जखमी तरुणाची शेतकरी संघटनेचे युवा अध्यक्ष सचिन थोरवे यांनी भेट घेऊन न्याय मिळवून देण्यासाठी लढणार असल्याचे आश्वासन दिले. आपण चॅनलवर नवीन असाल तर शिवनेर माझा चॅनलला सबस्क्राईब करा. बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या आकाश चव्हाणची शेतकरी संघटनेचे युवा अध्यक्ष सचिन थोरवे यांनी भेट घेऊन या युवकाला जोपर्यंत भरघोस मदत मिळत नाही तोपर्यंत लढा देण्याचे आश्वासन शेतकरी संघटनेच्या वतीने देऊन तब्येतीची विचारपूस करून संबंधित डॉक्टरांना त्याच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी सांगितले असून त्याचबरोबर बिबट्याशी झुंज देत असताना त्याच्या हातावरती भरपूर मोठ्या प्रमाणात जखमा झा झाल्याचे दिसून आले. त्यातून भरपूर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असल्यामुळे संबंधित डॉक्टरांना आकाश चव्हाण यांचे रक्त चेक करून ते कमी झाले असल्यास जखमी तरुणाला रक्त भरण्याचे देखील आवाहन शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमोद खांडगे, त्याचप्रमाणे मनसे शेतकरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष योगेश तोडकर आणि जुन्नर तालुका युवा आघाडी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सचिन थोरवे यांनी भेट घेऊन जखमी तरुणाच्या आईला देखील आधार देण्याचे आश्वासन त्या ठिकाणी दिले आहे.
बघा.
आज या ठिकाणी वडज येथील एक युवक, नाव काय भाऊ?
आकाश
आकाश मीना चव्हाण हा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये रात्री या ठिकाणी जखमी झालेला आहे. त्याची भेट घेण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीने मला उशिरा कळल्यामुळे भाऊ मी जरा उशिरा आलो, परंतु तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस बिबट्याचे घटना होत असतात तर आमच्या महिलांवरती बरेच अटॅक झाले. ज्या ज्या तरुणावरती ज्याच्यावरती अटॅक होईल त्या त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी भेट देत असतो. त्याच अनुषंगाने मी आज आकाश भाऊची या ठिकाणी भेट घेतली, त्यांच्या आईची व्यथा या ठिकाणी जाणून घेतली. आकाशची आकाशला त्याची त्या तब्येत लवकरात लवकर सुधारणा व्हावा यासाठी मी हे देवाकडे विनंती केलेली आहे किंवा असे प्रसंग भविष्यामध्ये कोणावरती येऊ नयेत यासाठी प्रशासनाने काळजी घेणं गरजेचं आहे. अनेक वेळा मी एक पाच सहा महिन्यापूर्वी कोरोना या ठिकाणी उपोषण देखील केलं होतं. वन्यजीव प्राणी संरक्षण कायद्यामध्ये कायद्यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल होणं गरजेचं आहे. आज त्या आईची व्यथा ऐकली, त्या आईने सांगितलं त्या घरात घुसला तो, त्या ठिकाणी वरती कौला कौलारू घर होतं, वरती उडी मारली. अशा परिस्थितीमध्ये ह्या युवकाने खरं तर वाघाशी झुंज दिली. हा वाघाशी झुंज देणारा युवक आज या ठिकाणी ॲडमिट आहे. त्याच्या हाताला जखमा झालेल्या आहेत, पायाला सुद्धा जखमा या झालेल्या आहेत आई सांगते.
पायाला पण आहेत.
आणि अशा परिस्थितीमध्ये किमान तो आता दोन महिने तरी कामावरती जाऊ शकत नाही आणि सर्व घरची आर्थिक परिस्थिती की हालाकीची आणि कुटुंबाची जबाबदारी ही आकाशभाऊवरती आहे. तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही जर तो आता दोन महिने घरी राहणार आहे, त्याच्यावर जरी उपासमारीची वेळ येऊ शकते. वन विभागाने त्याच्या कुटुंबाला दोन महिन्याची आर्थिक मदत त्या ठिकाणी करावा अशी विनंती आहे. जर समजा त्यांनी याबाबत कुठलाही निर्णय घेतला नाही तर दोन दिवसामध्ये या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल, याची दक्षता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी. वन मंत्र्यांक खरं तर शरददादांचे त्या ठिकाणी आभार मानावं लागेल. त्यांनी देखील विधानसभेमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करून शेड्यूल दोनमधील प्राणी शेड्यूल शेड्यूल एकमधील प्राणी शेड्यूल दोनमध्ये घेण्याची महत्त्वाची मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. शेतकरी संघटनेचे आमचे योगेश भाऊ तोडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे प्रमोद भाऊ देखील या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही ठरवले प्रमोद भाऊ, आपण जर समजा वन विभागाने यांना दोन दिवसामध्ये जर कुठले आर्थिक स्वरूपामध्ये हा युवक आता दोन महिने कामावरती जाऊ शकणार नाही आणि कुटुंबाची आर्थिक सर्व जबाबदारी ह्या आकाश भाऊवरती आहे, तर ते फक्त इथला उपचार देतात आणि पुढं तो माणूस परत तो त्याला सोडून देतात, ते कुठलंही हे करत नाही. तर आपले वन विभागाला त्या ठिकाणी आपण आता इशारा दिलेला आहे. आता इशारा पण त्यांना फक्त आता एकदा तू नुसतं आपण हे सांगणार आहे का तुम्ही त्याला मदत देऊ शकता का नाही, फक्त आम्हाला दोन शब्दामध्ये सांगा. त्यांनी जर त्याला जर दुजोरा दिला नाही तर जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी संघटनेचे आपण प्रमोद भाऊ असतील, मी आहे, योगेश भाऊ तोडकर आहेत, संजय भाऊ भुजबळ आहेत किंवा अंबादास शेठ हांडे आहेत किंवा अनेक जेवढे शेतकरी संघटना आहे ह्या रस्त्यावर त्या ठिकाणी उतरून सगळ्यात मोठ्या प्रकार महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं आंदोलन आता बाकी त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही आणि शांत बसणार नाही. त्यामुळे वन विभाग
असं थांबा थांबा एक.
सोडा तुम्ही.
बोल
बोल ना.
बोल.
वडज गावामध्ये काल रात्री आकाश मिन्नाथ चव्हाण ह्या युवकावर बिबट्याने हल्ला केला. आत्ता त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस आम्ही या ठिकाणी केलेली आहे. बिबट्याचे अनेक हल्ले जुन्नर तालुक्यामध्ये होत आहेत. आत्ताच दोन दिवसापूर्वी किसन दादा भोर यांच्यावर देखील हल्ला बिबट्याने केला आणि परंतु त्या ठिकाणी काही वन विभागाला त्या ठिकाणी खुणा किंवा काही मिळालं नसेल, त्यांनी सांगितलं हा बिबट्याचा हल्ला नाही. परंतु प्रत्येक ठिकाणी तशी काही परिस्थिती असेलच, पुरावे असतीलच असं काही नाही. परंतु बिबट्याचे हल्ले आपण नेहमी पाहतोय. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेक लोक जखमी होत आहेत, अनेक शेतकऱ्यांना देखील त्याचा त्रास होतोय. बिबट्याच्या भीतीने लवकर शेतकरी रात्रीचे मालांचे नुकसान होत असताना सुद्धा रात्रीचं कधी कधी त्या ठिकाणी शेतामध्ये जाण्यासाठी दजवत नाही, कारण बिबट्या कधी हल्ला करेल याची शाश्वत नाही. आणि सगळ्यात मोठा जो काही बिबट्याचा त्रास आहे तो लहान मुलांना आहे. लहान मुलं शाळेमध्ये जात असतात किंवा वाट्यावर खेळण्यासाठी जात असतात आणि लहान मुलांवरच बिबट्या जास्त प्रमाणात हल्ला करतो. बारीक जीव असतो, त्याच्यामुळं लहान मुलांची भीती ही संपूर्ण जिल्ह्यात जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याची जे काही भीती आहे ती सर्वत्र जनतेमध्ये पसरली आहे. परंतु प्रत्येकजण विचार काय करतो की बिबट्याने हल्ला केला कुठेतरी दुसऱ्याच्या घरामध्ये कुठेतरी हल्ला केलेला असतो. प्रत्येकजण जोपर्यंत आपल्यावर येत नाही तोपर्यंत कुणी त्याचा विचार करत नाही. परंतु आज परिस्थिती अशी जुन्नर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे की कधी कोणावर बिबट्या हल्ला करेल याची शाश्वती नाही. आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली. उंब्रजमध्ये देखील माग काही दिवसापूर्वी एका लहान बालकावर शिंदे हा लहान बालकावर हल्ला केला होता.
शिंदे.
त्यावेळेस आपण सांगितलं होतं का वन विभागाचे एक सुद्धा काच आम्ही ठेवणार नाही.
आयुष शिंदे.
असे अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं झाली, सर्व काही झालं. थोडंफार त्या कुटुंबाला मदत देखील मिळते, परंतु मदत मिळत असताना रोज जर असे हल्ले होत राहिले, एखादा जीव जर त्याच्यामध्ये गेला, आता यांनी प्रतिकार केला म्हणून ठीक आहे, प्रतिकार त्या पद्धतीत झाला, त्यांनी तेवढे धीर ठेवला, परंतु हे अनेक घटना ह्या अशा घडत आहेत. लहान बालकं असतील तर त्यांच्यावर किती प्रमाणात पालक लक्ष ठेवणार? शाळेमध्ये जात असतात किंवा इतरही ठिकाणी लहान बालकं अंगणामध्ये खेळत असताना आईवडील आतमध्ये काहीतरी काम करत असतात आणि जर त्या बालकांवर असे हल्ले झाले तर ते बालक प्रतिकार करू शकत नाही आणि त्यामध्ये अनेकांचे जीव देखील गमावले आहेत जुन्नर तालुक्यामध्ये. आणि हे हल्ले असेच वाढत जर राहत असतील तर प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे, स्वतःला केंद्रस्थानी मानून मीच ह्या आंदोलनात सहभागी होतो आणि हा बिबट्याचा हल्ला कोणावरच होणार नाही या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. बिबट्याला जुन्नर तालुक्यातून हद्दपार करा, कारण बिबट्यांची संख्या इतकी वाढलेली आहे. अधिकाऱ्यांना आपण जातोय, अधिकाऱ्यांना सांगतोय, अधिकाऱ्यांना आपण कारवाईची मागणी करतोय, परंतु अधिकारी तरी काय करणार? जर बिबट्यांची संख्याच इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की अधिकारी देखील त्यांच्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, एवढी बिबट्यांची संख्या झालेली आहे. म्हणजे कुत्री मांजरे कमी आणि बिबटे जास्त.